नमस्कार, तुम्ही SitaareZameen Par मूवी बघितला आहे का? त्यामध्ये आमिर खानला CommunityService म्हणून विशेष मुलांना फुटबॉल शिकवण्याची शिक्षा झाली होती. काय आहे ही शिक्षा, याचा उद्देश काय आहे आणि ही केव्हा दिली जाते हे समजून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. चला तर सुरू करूया. भारतात एक जुलै दोन हजार चोवीस पासून नवे गुन्हेगारी कायदे लागू झाले आहेत. यात ब्रिटिशकालीन I P C ऐवजी भारतीय न्याय संहिता आली आहे. या कायद्यातील सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे कलम चार एफ, ज्यामध्ये गुन्हेगाराला तुरुंगात धाडण्याऐवजी किंवा फक्त दंड आकारण्याऐवजी समाजसेवा करण्याची शिक्षा देण्याची तरतूद आहे. मग समाजसेवा म्हणजेच CommunityService म्हणजे नक्की काय तेच आपण जाणून घेणार आहोत. ही अशी शिक्षा आहे जिथे गुन्हेगाराला कोणत्याही पगाराशिवाय समाजाच्या फायद्यासाठी काही कामे करावी लागतात. मग या शिक्षेचा उद्देश काय आहे हे आपण बघूयात. गुन्हेगाराला गुन्ह्याची जाणीव करून देणे आणि त्याला सुधारण्याची संधी देणे हा याचा उद्देश आहे. मग याचा फायदा काय होतो? यामुळे तुरुंगातील गर्दी कमी होईल आणि छोट्या चुकीसाठी एखाद्या व्यक्तीचे करिअर किंवा आयुष्य उद्ध्वस्त होणार नाही. मग कोणत्या गुन्ह्यासाठी ही शिक्षा मिळू शकते? सर्वच गुन्ह्यासाठी समाजसेवा मिळत नाही. हे प्रामुख्याने लहान गुन्ह्यांसाठी, जसे की पाच हजार रुपयापेक्षा कमी किमतीची चोरी. जर आरोपीने पहिल्यांदा चोरी केली असेल आणि त्याने चोरलेली रक्कम परत केली असेल किंवा सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन एखाद्या व्यक्तीने गोंधळ घातला असेल, शांतता भंग केली असेल किंवा इतरांना त्रास दिला असेल किंवा बदनामी, एखादी एखाद्याची प्रतिमा मलिन केली असेल, आत्महत्येचा प्रयत्न, लोकसेवे सेवकाला त्याचे काम करण्यापासून रोखण्यासाठी आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्याला ही शिक्षा दिली जाऊ शकते. प्रशासकीय आदेशांचे उल्लंघन करणाऱ्याला किंवा न्यायालयाच्या समन्सना प्रतिसाद न देणाऱ्याला ही शिक्षा असते. ही शिक्षा कशी अंमलात आणली जाते ते आपण पाहूयात. त्याचा कालावधी असतो. महाराष्ट्र सरकारच्या नियमानुसार समाजसेवेचा कालावधी एक दिवसापासून एकतीस दिवसापर्यंत असू शकतो. मग कामाचे स्वरूप कसे असते? जसे की रस्ता स्वच्छता करणे, वृद्धाश्रमात मदत करणे, झाडे लावणे, सार्वजनिक मालमत्तेची देखभाल करणे, अशा प्रकारे शिक्षा होऊ शकते. तुम्हाला आणखी कोणती कायदेविषयक माहिती हवी आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.